नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त काही निवडक उखाणे सांगणार आहे. चला तर बघूया.
तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, टिंबटिंबरावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. टिंबटिंबरावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. काळ्या साडीला लाल जरतारी काठ, काळ्या साडीला लाल जरतारी काठ, टिंबटिंबरावांसोबत असतो माझा रोज थाटमाट. टिंबटिंबरावांसोबत असतो माझा रोज थाटमाट. गोकुळचं दूध अमूलचं दही, गोकुळचं दूध अमूलचं दही, टिंबटिंबरावांच्या नावाने लिहून भरली आहे माझ्या हृदयाची वही. टिंबटिंबरावांच्या नावाने लिहून भरली आहे माझ्या हृदयाची वही. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, टिंबटिंबचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. टिंबटिंबचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. साडी नेसते फॅशनची पदर घेते साधा, साडी नेसते फॅशनची पदर घेते साधा, टिंबटिंबराव माझे कृष्ण मी त्यांची राधा. टिंबटिंबराव माझे कृष्ण मी त्यांची राधा. संसाररूपी कादंबरीत रेखिल्या भावनांच्या ओळी, संसाररूपी कादंबरीत रेखिल्या भावनांच्या ओळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळगुळाची गोडी नात्यात आयुष्यभर राहावी, तिळगुळाची गोडी नात्यात आयुष्यभर राहावी, टिंबटिंबरावांच्या सहवासात आयुष्याची परडी आनंदाने भरावी. टिंबटिंबरावांच्या सहवासात आयुष्याची परडी आनंदाने भरावी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. टिंबटिंबरावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. गुळाची पोळी तिळाची वडी, गुळाची पोळी तिळाची वडी, टिंबटिंबरावांसोबत सलामत राहो माझी जोडी. टिंबटिंबरावांसोबत सलामत राहो माझी जोडी. काळ्या साडीवर शोभून दिसते नाकात नथ, काळ्या साडीवर शोभून दिसते नाकात नथ, टिंबटिंबरावांसोबत आनंदाने ओढते आहे सुखी संसाराचा रथ. टिंबटिंबरावांसोबत आनंदाने ओढते आहे सुखी संसाराचा रथ. सुखाच्या सरी प्रेमाची बरसात, सुखाच्या सरी प्रेमाची बरसात, टिंबटिंबरावांसोबत सुखी आहे संसारात. टिंबटिंबरावांसोबत सुखी आहे संसारात. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गुळाची गोडी तिळाची माया, गुळाची गोडी तिळाची माया, टिंबटिंबरावांसोबत भरला आहे मी सुखी संसाराचा पाया. टिंबटिंबरावांसोबत भरला आहे मी सुखी संसाराचा पाया.
हलव्याचे दागिने घातली काळी साडी, हलव्याचे दागिने घातली काळी साडी, टिंबटिंबरावांसोबत वाढली माझी संसाराची गोडी, टिंबटिंबरावांसोबत वाढली माझी संसाराची गोडी. जीवनाच्या वर्तुळात सुखाचा व्यास, जीवनाच्या वर्तुळात सुखाचा व्यास, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पहाटे उमलते गुलाबाची कळी, पहाटे उमलते गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांचे नाव घेते ऐका सर्वजण, टिंबटिंबरावांचे नाव घेते ऐका सर्वजण.